चालू आहे.
दाखव. आज कर.
एका ठिकाणी म्हणजे खास व्यक्तीला भेटण्यासाठी निघाले. तर कोण खास व्यक्ती आहे काय ते तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच. हे आहेत नवरदेव बरं का, मुलगी असली तर कमेंटमध्ये करून सांगा.
माहेरी आला का म्हटलं?
हो मग. हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि माझं आंघोळ, पूजा, स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे मी. आणि एवढ्या लवकर सगळी कामं का आवरलेत हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की एक फंक्शन आहे आणि त्या फंक्शनसाठी आम्ही जाणार आहोत, तर आज तिकडेच निघालो आहे. तर ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका, संपूर्ण ब्लॉग पहा. आणि आता जवळपास बरंचसं अंतर पुढं आलो आहे आम्ही, कारण निघतानाचा व्हिडिओ मी शूट नाही केला, कारण एकतर वेळ झाला होता घरची सगळी आवरावर करण्यामध्ये आणि अण्णा इथे असल्यामुळे त्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं मी बनवून ठेवले. खरं तर आमची दोन कामे आहेत. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं माझा दवाखाना पण करायचा आहे गेल्यासारखं, म्हणजे मला चेकअप करायचा आहे आणि फंक्शन पण अटेंड करायचे, दोन्ही पण कामं होतील या दृष्टीने आम्ही निघालो आहे. तर बघा एकदम छान अशी दाट हिरवीगार झाडे आणि आता सध्या कसं पावसाळा आहे, पावसाचं वातावरण असल्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे.
ट्रेनचं लय वेगळं असते, रोडवर आपल्याला ही माहीत तर असते, पण ट्रेनचं कसं तिथं जाऊन थांबूया का तिथनं बघूया ट्रेन.
काय म्हणतोय? नको बाळा, लांब नको, मग
आ, तिथं नाही होणार गाडी, तिथं नाही यायला जाते तेवढ्यात मी नेतो.
नको नको नको, येईल ट्रेन आता, थांब.
मला येत.
आली आली. अहो किती जवळ ना, मला भीती वाटायला लागली आहे का नाही?
तेच म्हणलं एकाच पण काय लगेच पटरी काढते.
पाऊस यायला लागलाय म्हणून इथं पेट्रोल पंपावर थांबलोय.
पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठल. दिवेघाट सुरू होत आहे आणि त्या विठ्ठलाची मूर्ती आहे. पहा विठ्ठल. सो ती समोर आहे ती पुणे, पुणे सिटी. ही गुफा मामा.
कशाची कृपा?
जवळपास 6 तास झाला आमचा प्रवास चालू आहे आणि कंटाळा आला की आम्ही थोडा वेळ म्हणजे थांबायचो, नंतर पुढे मग प्रवास करायचो. आणि जरासा मध्ये पाऊस लागला त्यामुळे थांबलो होतो एका ठिकाणी आणि जास्त पण शूटिंग नाही घेतलं. म्हटलं तिथं गेल्यानंतरच मग शूटिंग घेऊया. तर आता इथं आम्ही पोहोचलो आहे.
भोलेनाथ की जय.
जय.
जे कोणी माझे नेहमी ब्लॉग पाहतात त्यांनी ओळखलंच असेल की आत्ता मी कुठे आले ते. पण चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर त्यांच्यासाठी सांगते. तर मी माहेरी पुण्याला आले इकडे आणि इथे माझे आई वडील भाऊ बहीण सगळे राहतात.
फायनली आम्ही वैष्णवी सोसायटीमध्ये पोहोचलेलो आहोत. ए शरद, तू खालीच होता?
हो, मग चालू.
कधी आला तुम्ही?
इथे खाली सोसायटीमध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली आहे, त्यामुळे तिथला स्पीकरचा आवाज येतोय आणि कॉपीराईटचा इश्यू नको म्हणून इथे आवाज मी म्यूट केलेला आहे.
चला, ब्लॉग कंटिन्यू पाहत राहता. वरती गेल्यानंतर आता सगळ्यांची भेट होतेच. भारी दिसायला लागलाय नवरदेव. तर हा बघा माझा भाऊ शरद, धाकट्या मावशीचा मुलगा.
असं चल चल कुणा तू चल कुणा तू चल.
वरती गेली का? आताच गेले ना.
वा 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 वा, ओके ओके, अगदी निवांत, आनंदी आनंद आहे.
आहे का बरं?
कधी पोहोचला तुम्ही?
आत्ता एवढ्यातच येऊन हात पाय धुतले.
होय,
जा वरती, हा जा.
भाऊजी भेटले ते कुठं बाहेर चाललेत. चला.
इथं बाहेर.
कुठं आहे सई?
या या या
या या या.
या या.
साई हॅलो, ओळखते का बाळा आम्हाला?
लय उशीर केला बाबा, खूप उशीर केला.
हा, आम्ही थांबत थांबत आलो.
मस्त आहे गणपती.
छान आहे का?
हे कोण पिलू? आ चकुलीची मुलगी वे. अरे मी म्हणते इथली शेजारचीच आहे कोण. आय गाय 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 गाय.
आहे का?
संध्याकाळी झाली पाहुणे. कशात भाऊजी?
आ?
हो, आहे की.
अरे भाऊ यांना बसू दे भाऊजीला.
हो, बरं आहे, बरं आहे. तुम्ही सगळे बरे आहेत ना? बसा बसा. अरे वा वा वा.
इथं बघा भारी मज्जा झाली, कारण आमचं शूटिंग चालू असल्यामुळे कॅमेरासमोर यायला सगळे लाजायला लागले.
बरी आहे का तू? तुझी तब्येत काय म्हणते?
तुम्ही कसं आहे?
मी पण बरी आहे.
तब्येत खराब वाटते तुमची.
नाही, अशीच आहे.
आम्ही थांबत थांबत आलो, लवकर निघालो होतो. पाऊस कंटाळा आला, पाऊस जरा जेजुरीत लागला थोडासा.
हा ब्लॉग म्हणजे हे जे शूटिंग घेतलेलं आहे ते गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशीचं शूटिंग आहे, कारण काही कारणास्तव मला एडिट करायला वेळ लागला.
जा स्पायडरमॅन इकडे वळून दाखव, इकडं मोबाईल मध्ये दाखव. आज कर.
काय म्हणायचं? काय म्हणायचं? सबस्क्राईब करा. काय म्हणायचं? सबस्क्राईब करा. तिच्या अजून लक्षात आहे. काय म्हणायचं?
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेजारच्या बिल्डिंग मध्ये बोलावलं तुला.
मला का?
शूटिंग करायला.
गेल्यास गणपतीचं केलं ते.
हा हा, तिथं होय. त्यांना कसं माहिती मी येणार आहे?
मला म्हणले अरे 8 वाजता या गणपतीची सत्यनारायण पूजा आहे. म्हणलं येतो येतो.
चहा वगैरे घेऊन झाला की थोड्या वेळानंतर आमच्या गप्पा सुरू झाल्या, कारण गेल्या वर्षी पहा माझी ओपन हार्ट सर्जरी झाली होती, तेव्हा याच दिवसामध्ये मी तिथं पुण्यात होते माहेरी. जुने ब्लॉग कदाचित तुम्ही पाहिले असतीलसुद्धा आणि जुन्या आठवणी जणू काय उफाळून निघाल्यासारखं झालं होतं. मला वाटलं पण नव्हतं की पुढच्या वर्षी पण याच दिवसात मी इथं पुण्याला येईन म्हणून. आणि बघा योगायोग, गेल्या वर्षीसुद्धा गणपतीच्या वेळेस मी इथंच होते आणि आत्तासुद्धा म्हणजे विसर्जनाच्या आदल्या दिवशी इथं आले. उद्याचा कार्यक्रमाचा सुद्धा व्लॉग खरंच खूप भारी असणार आहे, त्यामुळे उद्याचा व्लॉगसुद्धा न चुकता नक्की पहा. दत्ता म्हणत होता की आल्यासारखं 2-3 दिवस राहा, निवांत दवाखाना होऊ दे तुझा आणि कार्यक्रम पण होईलच. पण मी म्हटलं नाही, मला दोन्ही पण एकाच दिवसात करायचं आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही निघणार आहोत, कारण घरी पण अण्णा एकटेच होते. मागच्या आठवड्यात गेले होते कोल्हापूरला, म्हणजे त्यांच्या मुलीकडे.
मग आम्ही म्हटलं होतं की आम्हाला पुण्याला जावं लागणार आहे, हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे आणि कार्यक्रम पण आहे, तर गेल्यासारखं तुम्ही 4 दिवस राहा. पण <laughs> म्हातारी माणसे खूप हट्टी असतात, तर नाही म्हटले मी राहणार नाही, माझी काय तुम्ही काळजी करू नका, आणि हट्टीपणा करून आले माघारी खरसुंडीला.
गाडी त्याच्या दारात जाते करून
फ्रेश होती बाबा आता.
लाईट गेली तर बरं आहे आपलं.
सई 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 <laughs> काय करते रे ते?
हाताचा पण वेळ
गायब झाला.
त्यासनी ते गिफ्ट म्हणून मिळते.
पडा की जरा थोडा वेळ, कंटाळा आला असेल, झोपा जरा.
नाही नाही
ऐश्वर पड जरा इथं मामापाशी, मामाजवळ झोप झोप झोप, कंटाळा आला असेल झोप.
झोप झोप झोप.
काय मग प्रसन्न भैया?
पाच दिवस तुझं
काय नाही. हा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा. नाही बाबा.
काय मग आला का माहेरी?
तर हे आहेत नवरदेव बरं का.
नव
बाग
मुलगी असली तर कमेंटमध्ये करून सांगा, नवरी असली एखादी तर.
उद्या जमत लगेच राहू दे.
आला का माहेरी म्हणलं?
काय म्हण?
माहेरी आला का म्हणलं?
आता बोल, आता बोल, आता बोल, आता बोल.
हो हो, मग खुश.
माहेरी आला का म्हणलं? तर दे
मग माहेरी कुणाला करमत नसते होय. बरं चला, मी फ्रेश होते आणि ब्लॉग थोड्या वेळानंतर कंटिन्यू करते नंतर.
आले पाणी आता.
सई लाईक शेअर सबस्क्राईब म्हण.
मग
लाईक शेअर करा, लाईक करा. हां हां हां, सबस्क्राईब करा. अजून खुश किती झाले बघितलं का?
एकच आहे.
मग काय आता ऐश्वर खुशच.
आम्ही खेळलो पण नाही, आणून ठेवलेलं आहे.
ऐश्वर कंटाळा नाही आला वे? लगेच खेळाय निघालाय. लवकर या, अंधार पडायच्यात.
कंटाळा आला की वर घेऊन या.
आता जवळपास 8 वाजत आलेत आणि आल्यानंतर जरा कंटाळा आल्यामुळे झोपले जरा वेळ, कारण पहाटेचं लवकर उठले होते आणि आता फ्रेश झाले. मग म्हटलं आता जेवायचं थोड्या वेळानंतर. तर एका ठिकाणी म्हणजे खास व्यक्तीला भेटण्यासाठी निघाले, इथं जवळच आहे. तर कोण खास व्यक्ती आहे काय ते तुम्ही ब्लॉगमध्ये पाहालच. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. ताई आले, ताई भाऊजी मावशी आलेत, मावशींचा मुलगा आलाय. आणि कशासाठी आम्ही सगळेजण आलोय पुण्याला हे सुद्धा पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, पण आजच्या ब्लॉगमध्ये नाही, उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे मी. तर चला अगोदर मी त्या खास व्यक्तीला भेटून येते. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. बाहेर सगळे TV बघत बसलेत आणि ऐश्वर प्रसन्न सगळे फिरायला गेलेत. शूटिंग घेण्यासाठी ऐश्वर पण नाही, खाली गेलाय. तर बघू मला जमेल तसं मी शूटिंग घेते. अगोदर आहे का नाही घरी, कारण मी येणार आहे हे काय सांगितलं नाही, सरप्राईज दिले. बघूया. खूप एक जवळपास मी 1 वर्षानंतर चालले भेटायला तिला. आहे का नाही अगोदर बघते. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
कधी आल्या?
सरप्राईज दिलंय, सरप्राईज.
या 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 या, बसा.
दुपारी दुपारी आलो ग.
होय. या. नेमकं गौरी झाल्यावर आल्या.
मला आठवण झालेली की गौरी दिवशी. छान केलंय बरं का.
तरी लाईट्स नाही लावल्या. मग बाकी कशा आहेत?
हा मस्त, बरे तब्येत.
मस्त.
मला त्या दिवशी लय आठवण झाली तुझी त्या दिवशी.
आता तो बेल्ट नाही लावत आता?
बेल्ट नाही लावत आता.
म्हणजे ओके का आता?
हो आहे ओके.
मस्त पाणी देते.
बेल्ट नाही. नको पाणी नको.
घ्या ना. चहा ठेवते मग.
नको नको नको.
अहो, चहा करा.
नको पाणी नको, चहा नको, काय नको. 2 मिनिटं थांबणार आहे, जाणार आहे लगेच.
थोडस चहा प्या
हं.
कधी आले?
दुधात.
हा, आले दुपारी. तब्येत बरी आहे का तुमची?
हा, बरी.
आहे ना?
आवाज ऐकलं म्हणून म्हटलं कोण.
हा हा हा, तुम्ही आवाज लगेच ओळखला.
मम्मीला पण सारखी आठवण येते. मम्मी दोन तीन वेळा म्हटली, त्या वरच्या येत होत्या. म्हटलं हा आता कधी यायचं काय माहित.
मी दुपारीच नाव काढलं होतं, म्हटलं त्या वरच्या दुपारी आलेच नाही.
हा, मला त्या दिवशी लक्ष्मी दिवशी लय आठवण आलती अहो.
हा ना.
एवढी आठवण झालती हिची, तरी सारखी ती आठवण, पण तू पण लय बिझी असते त्यामुळं मग.
मी आता तर मग घरी आज हा आणि पुढचा महिना घरी, मग मी माझं परत चालू.
हा होय की.
तारीख काढली ना, लग्नाला यायचा.
हम्म, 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 हम्म. हा, थोडा वेळ गप्पा मारत बसलो आणि इथे आरती सुरू झाली आहे. तर मी कोणाला भेटायला आले आणि खास व्यक्ती कोण आहे, ज्यांना ज्यांना समजले त्यांनी कमेंटद्वारे नक्की कळवा. कारण या अगोदरच्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये मी या व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे. नंतर इथलं शूटिंग पण घेतलं होतं, कदाचित तुम्ही पाहिलं पण असेल. आणि प्लीज ज्यांनी पाहिलं आहे, ज्यांनी ओळखलं आहे त्यांनी कमेंटद्वारे नक्की कळवा. मला पण तुमच्या छान छान कमेंट वाचल्या ना खरंच खूप भारी वाटतं. तर थोडा वेळ आम्ही गप्पा मारत बसलो आणि इथे स्पीकरचा आवाज खूप येत होता, त्यामुळे इथला आवाज मी म्यूट केलेला आहे. हो हो, भेट झाली, बरं वाटायला.
ये
ये बरं का तिकडं तिकडं.
ये या परत आले.
हा नक्की नाही आलं. ऐश्वर्या आला मला बोलवायला. आमच्या काय गप्पा उरकत नाहीत आणि इथं सगळे जेवायचे थांबलेत. सारखा फोन पण यायला लागलाय, त्यामुळे आलोय. आता जेवण करणार आहे. चला दरवाजा बंद कर आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते, कारण आता जेवायचंय. कसा वाटला ब्लॉग कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटते तुम्हाला अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.